आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत असणाऱ्या बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना राज्य शासनाने नुकतीच जाहीर केलेली आहे. आरटी स्थापन करण्यासाठी प्राध्यापक मच्छिंद्र सकटे, दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तसेच बहुजन समता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष यांनी खूप प्रयत्न केले. या अभ्यासू नेतृत्वाचा शासकीय समितीवर बी निवड झालेली आहे. त्यानिमित्तानेच परभणीमध्ये 28 मार्च रोजी त्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्तानेच आज परभणीमध्ये अतिथी हॉटेल येथे बैठक संपन्न झाली. विशेष म्हणजे नुकतेच 2019-20च्या लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार मातंग समाजात ज्येष्ठ नेते विश्वास अण्णा गवारे यांना मिळाल्याबद्दल त्यांचाही सत्कार सोहळा परभणीमध्ये या 28 मार्च रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आजच्या या बैठक संपन्न झाली. या बैठकीला महाड राज्य दलित महासंघाचे राज्य उपाध्यक्ष सखाराम रणपिसे, मराठवाडा उपाध्यक्ष दासरा चव्हाण, दलित महासंघाचे विश्वनाथ अण्णा गवारे, सत्कारमूर्ती कृष्णा रणपिसे, बायजाबाई घोडे, चंद्रकांत गाडे, नामदेव मोरे, ॲडव्होकेट जयदीप पवार, गुलाब काळे, बंटी गायकवाड, निवृत्ती नितनवरे, अशोक झुंजर्डे आदी यावेळी उपस्थित होते.
कमिटीवर जे लोक आहेत अबकडेच्या संदर्भानं त्यांचा इथं सकटे साहेबांचा परभणी शहरामध्ये एक भव्य दिवस सत्कार होणार आहे आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांना अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं जो पुरस्कार मिळालेला आहे, आंबेडकर यांच्या नावानं जो पुरस्कार मिळालेला आहे, दादासाहेब गायकवाड यांच्या नावानं जो पुरस्कार मिळाला, ह्या सगळ्या व्यक्तीचा सकटे साहेबाच्या हातचे सर्वांचा इथं या सत्कार होणार आहे. त्याच्यासाठी आज इथं मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये ठरलं की अशा पद्धतीने तो कार्यक्रम घ्यायचा आणि जिल्ह्यातील कार्यकर्त्याचा सत्कार करायचा.
यांनी या दलित महासंघाच्या नेतृत्वाखाली ही बैठक आयोजित केलेली आहे आणि येणाऱ्या काळात जे आमच्या ज्या मागण्या होत्या सरकारकडे, आरटीच्या बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना या सरकारनं स्थापन झालेली आहे आणि पुणे जिल्ह्यामधील होऊ घातलेल्या 30 वर्षाच्या नंतर क्रांतीवीर लहुजी साळवे जे स्मारक भूमिपूजन सरकारनं केलेलं आहे आणि नुकतंच आता माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री पुणे शहर यांनी जे काही सरकारनं जे आमचं 30 वर्षाचे जे स्वप्न होतं, माननीय क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले सतत म्हणायचे की अबकड करा आणि स्वतंत्र 8% आरक्षण मातंग समाजाला द्या. आजच्या काही जी आमची मातंग समाजाची जी मागणी होती ती पूर्ण झालेली आहे आणि ती माननीय प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांनी आज या बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना त्यांची जी अबकड करून स्वतंत्र 8% आरक्षण द्या त्यांच्या कमिटीवर महाराष्ट्र शासनाने माननीय प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांची नियुक्ती केली आणि त्यांच्या त्या कमिटीमध्ये 4-5 नावं आहेत. त्या कमिटीच्या आज त्यांचा सत्कार आम्ही परभणी जिल्ह्यात आयोजक राम वैराळे वकील साहेब यांच्या माध्यमातून आणि आज नुकताच एक आम्हाला.
परभणी शहरात असलेल्या एका खासगी हॉटेल येथे Indian Medical Association, Parbhani Orthopaedic Association, Parbhani Lions Club BJS यांच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला पुणे येथील संचेती हॉस्पिटलचे डॉक्टर पराग संचेती, परभणीतील आर्थोतज्ञ doctor Amol Soni, BT Dutmal, Mahesh Kade, doctor Sagar यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्या परभणी शहरात विष्णुनगर येथे असलेल्या कडे हॉस्पिटल येथे मोफत सर्जरी कॅम्प आयोजित करण्यात आला असून ज्या रुग्णांना ॲडव्हान्स सर्जरी असतील त्यांना पुणे येथे पाठवून तेथे सवलतीच्या दरामध्ये मोफत सर्जरी करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर पराग संचेती यांनी दिली आहे. पुढे संचेती म्हणाले की पुणे येथील शिवाजीनगरमध्ये 300 बेडचं अद्ययावत असं संचेती हॉस्पिटल नव्याने सुरू करण्यात येत असून त्यामध्ये orthospine, spine neuro rehab, carry dental and rehab, robotic knee and replacement, robotic spine surgery यांच्यावर तब्बल पूर्ण वेळ 22 डॉक्टर सातत्याने काम करत आहेत आणि डिजिटल पेट्स विशेष करून त्यामध्ये स्कॅन मशीनमध्ये रेडिएशन कमी आहे. होल बॉडी स्कॅन फक्त 20 सेकंदात करण्यात येणार आहे. बोन बँक ही नवी कल्पनासुद्धा सुरू करण्यात आली असून याचा फायदा भविष्यात नक्की रुग्णांना होणार असल्याची माहिती डॉक्टर पराग संचेती यांनी दिली. पुढे बोलताना पराग संचेती म्हणाले की शासनानं ठरवून दिलेल्या योजना, उदाहरणार्थ महात्मा फुले योजना, PHH अशा विविध शासकीय योजनांचा लाभसुद्धा संचेती हॉस्पिटलच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर पराग संचेती यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. परभणीत सकल ओबीसींचा उमेदवार लढणार निवडणूक, शेळके, वाघमारे, राऊत, यादव, बुधवंत यांच्या नावाची चर्चा. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. या निवडणुकीत ओबीसी समाजाचा उमेदवार रिंगणात उतरवण्यासाठी सकल ओबीसी समाजाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. ओबीसी समाजाचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ शेळके, परभणीचे माजी महापौर भगवानराव वाघमारे, नानासाहेब राऊत, काँग्रेसचे गंगाखेड तालुका अध्यक्ष गोविंद यादव, काँग्रेस नेते विशाल बुधवंत यांच्या नावाची उमेदवार म्हणून चर्चा होत आहे. ओबीसी समाजाच्या स्वतंत्र उमेदवार निवडणुकीत उतरल्यास निवडणुकीचे चित्र बदलणार असल्याने या घडामोडींकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मराठा आरक्षणावरून राज्याचे वातावरण अजूनही पेटलेले आहे. कुणबी प्रमाणपत्रांचे मोठ्या प्रमाणात सुरू झालेले वाटप, मराठा नेत्यांची सुरू असलेली सरसगट ओबीसीतून आरक्षणाची मागणी, यामुळे ओबीसी समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. तसेच दोन्ही गटांकडून होत असलेली टोकाची वक्तव्ये यातूनच मराठा ओबीसीत दुरावा निर्माण झाल्याचे चित्र दिसत आहे. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत दोन्ही प्रमुख पक्षांच्या वतीने मराठा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असण्याची दाट शक्यता असल्याने आपला स्वतंत्र उमेदवार असावा अशी ओबीसी समाजातील सर्वसामान्यांची भावना दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर ओबीसीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक नुकतीच परभणीत संपन्न झाली. या बैठकीत ओबीसी समाजाच्या पक्षविरहित उमेदवार उभा करण्याबाबत चर्चा करण्यात आली आहे. याच उमेदवारास सर्व ओबीसींनी मतदान करावे यासाठी प्रयत्न निर्धार करण्यात आला. पूर्णा येथील ज्येष्ठ नेते हरिभाऊ शेळके, परभणीचे माजी महापौर भगवानराव वाघमारे, काँग्रेसचे गंगाखेड तालुका अध्यक्ष गोविंद यादव, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विशाल बुधवंत, माजी जिल्हा परिषद सदस्य नानासाहेब राऊत, प्राध्यापक किरण सोनटक्के, बंजारा नेते गोविंदराव राठोड, प्राध्यापक विठ्ठल तळेकर, सखाराम बोबडे पडेगावकर यापैकी एका नावावर शिक्कामोर्तब केले जाण्याची शक्यता आहे. सकल ओबीसी समाजाकडून उमेदवार रिंगणात उतरल्यास परभणी लोकसभेचे चित्र वेगळे असू शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या अनुषंगाने सध्या चाचपणी सुरू असून उमेदवारांबाबत एकमत आणि समाजाचा पाठिंबा या बाबींवर पुढची दिशा ठरवण्यात येण्यास निर्णय परभणीतील बैठकीत घेण्यात आला आहे. 3 ओपन जिमचे उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा उपक्रम. परभणी आज दिनांक 16. परभणी शहरातील ममता कॉलनी, गजानन नगर, व्यंकटेश नगर ते 1 कोटी रुपये किमतीच्या 3 ओपन जिमचे उद्घाटन परभणीचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते शनिवार आज दिनांक 16 मार्च रोजी करण्यात आलं. आमदार राहुल पाटील यांच्या स्थानिक विकास निधीतून शहरातील नागरिकांसाठी जागोजागी व्यायामशाळा उभारल्या जात आहेत. नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी आमदार पाटील यांनी पुढाकार घेतला असून ठिकठिकाणी ओपन जिम ही संकल्पना आमदार पाटील यांच्या नेतृत्वात राबवली जात आहे. याच्या अंतर्गत शनिवारी 3 ठिकाणी ओपन जिमचे उद्घाटन करण्यात आलं. यामध्ये ममता कॉलनी, व्यंकटेश नगर, गजानन नगर येथील ओपन जिमचे उद्घाटन करण्यात आलं आहे. यावेळी बोलताना आमदार राहुल पाटील म्हणाले की प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, त्यासाठी सकाळी लवकर उठून व्यायाम करणे गरजेचं आहे. म्हणून नागरिकांना आपल्याच भागात आपल्याच घराजवळ व्यायामाची सोय व्हावी म्हणून शहरात व जिमची निर्मिती केली जात आहे, त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार पाटील यांनी केलं. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओपन जिम काही कंपाऊंड वॉलचे उद्घाटन लोकार्पण सोहळा इथं आयोजित करण्यात आला होता. परभणी शहरामध्ये जवळपास 22 ओपन जिमचं काम आजपर्यंत पूर्णत्वास आपण आणलेलं आहे. पहिली ओपन जिम कुठं तर आपण मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये 5 वर्षापूर्वी सुरू केली होती, अजूनसुद्धा ती चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. काम करत असताना एक चांगल्या प्रकारचं क्वालिटीचं काम झालं पाहिजे, दर्जा कुठेही घसरला नाही पाहिजे. आजही मी इथे या जिमच्या उद्घाटन प्रसंगी सगळ्यांना सांगितलं की 5 वर्ष याचा कसल्याही प्रकारची दुरुस्ती म्हणजे नादुरुस्त झालं तर दुरुस्ती करून देण्याची जबाबदारी संबंधितांना आपण सांगितलेली आहे. म्हणून जेवढ्या काय ओपन जिम असतील त्या ओपन जिम अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये ठेवण्याची जबाबदारी ज्यांनी काम केले त्यांची आणि जे इथे नागरिक आहेत त्यांचीसुद्धा तशा प्रकारची जबाबदारी आहे. आपण पाहिलं असेल जागोजागी आपण कंपाऊंड वॉलचे काम केलेले आहे, जेणेकरून सार्वजनिक जेवढ्या काही ठिकाणं असतील तिथं कशा प्रकारचं अतिक्रमण झालं नाही पाहिजे. आणि आता आम्ही जागोजागी वॉकिंग ट्रॅक सुरू केलेला आहे प्रत्येक वॉर्डामध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये, जेणेकरून महिलांना तिथं चांगल्या प्रकारची वॉकिंग करता येईल संध्याकाळच्या इव्हिनिंगच्या वेळेस किंवा मॉर्निंगच्या वेळेस. म्हणून अशा प्रकारची सुविधा परभणी शहरामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम पुढेही चालू आहे.